नमस्कार आपण पाहतात शहरातील शहरामध्ये गायींना विषबाधा होणे व गाय मृत्यू पावणे याचं प्रमाण वाढले असून याविषयी आपण सविस्तर चर्चा विश्व हिंदू परिषद बजरंग दल लातूर जिल्हा संयोजक यांच्याशी चर्चा करणार आहोत पोह्यात सविस्तर चर्चा आठ दहा दिवस झाले की गायींना विषबाधा होत आहे जे काही एक पण तुम्ही जे काही कारवाई करताय विषबाधा होत आहे म्हणतो काय त्याच्याबद्दल काही म्हणजे काय शंका आहे का त्या पण प्रशासनाच्या वतीने काही त्याच्यावर उपाययोजना चालू आहेत का आपल्या अहमदपूर शहरामध्ये रस्त्यावर बऱ्याच मोकाट गाई फिरतात वेळोवेळी आम्ही प्रशासनाला नगरपालिकेला तहसीलदारला एस ओ मॅडमना आणि पोलीस स्टेशनना कळवलं की ह्याच्यामुळं रस्त्यावर बसल्यामुळं ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढत आहेत वाहतुकीला त्रास होत आहे आणि बिंदास हे खरकट काहीही टाकल्याला यांनी खातात आणि खाल्ल्यानंतर ह्यांना विषबाधा होते परंतु ते लगे ओळखून येतं विषबाधा झालेलं कारण पशुवैद्यकीय अधिकारी शिरसागर साहेब म्हणून डॉक्टर आहेत त्यांनी येतात आकृपे साहेब येतात पुण्य म्हणून आहेत असे चार पाच डॉक्टर आम्हाला मदत करतात जेव्हाही आम्ही फोन केलं तेव्हा धावत पळत रात्र बेरात्र येतात परंतु गेल्या एक महिन्यामध्ये विराज गार्डन गुनाई नग नगर, नगर रेस्ट हाऊसच्या पाठीमागं सात ते आठ गाई वेळोवेळी मृत अवस्थेमध्ये आढळत आहेत मग तिथल्या स्थानिक लेवलच्या लोकांना विचारला असता तिथं सांगितले की पाये बांधलेली गाय आम्हाला सकाळी सकाळी आढळून आली आणि त्याच्या तोंडापाशी ब्रेड तिला गुंगीचं औषध देण्यात आलं होतं डॉक्टरांना विचारल्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं गुंगीचं औषध आहे मग एक गाय आम्ही वाचवण्यास प्रयत्न केल्यास वाचली मग तर दुसरी गाय वाचली नाही दुसऱ्या दिवशी ती मृत्यू झाली मग असं एक आठ दिवसाखाली परत काल एक अजून मृत्यू झाली मग ते मृत्यू असं कंटिन्यू त्याच भागामध्ये का होतात आणि शहरामध्ये अशा किती गायी आहेत की ते मृत्यूमुखी पडत आहेत मग हे संशयास्पद असल्यामुळे आम्ही काल पोलीस स्टेशनला रीच सर तक्रार दिली तक्रार दिल्याच्यानंतर पोलिसवाल्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांचं पी एम करण्यासाठी लिखी स्वरूपामध्ये पत्र दिलं क्षीरसागर साहेबानं काल त्यांचं पोस्टमॉर्टम केलं आता त्यांचे जे सॅम्पल काढलेलं आहे ते संभाजीनगर पाठवू असं म्हणून क्षीरसागर साहेबांनी पी आय साहेबाला सांगितलेल्या या दिल्या आज पी आय साहेब ते पी एम एमचं कर, कर, जे काढलेले पार्ट आहेत गाईच्या ह्याच्यातले ते संभाजीनगर पाठवण्यासाठी आज घेणार आहेत पोलिसवाले मग ह्याच्यामध्ये प्रशासनाची जे भूमिका आहे प्रशासन बिलकुल याच्यामध्ये कसलीच सहकार्याची भूमिका नाही एवढे एवढ्या गाई आज शहरामध्ये मोकाट फिरत आहेत कोणत्याही गायला कानाला बॅच नाही गाय कुणाची आहे हे सुद्धा नाही ह्याची जप्ती सुद्धा केली जात नाही आज आपली नगरपालिका जर बघायला गेलं तर ब दर्जेची आहे ब दर्जेच्या नगरपालिकेला कोंडवड्याची सोय असायला पाहिजे मोकाट जनावरांसाठी तेही सुखसुविधा इथं ते नाहीत म्हणजे इथं तुम्हाला म्हणायचे किती स्थानिक प्रशासनाकडून तुम्हाला जास्त सहकार्य भेटत नाही किंवा त्यांच्याकडून हलगर्जीपणा होतोय हलगर्जीपणा तर क्लिअर होत आहे माझ्याजवळ एवढं पत्रव्यवहार आहेत दा आज दहा वर्ष झालं मी यांच्यासोबत पत्रव्यवहार करतो आहे की मोकाट जनावरला आज आम्हाला पशुवर प्रेम आहे आणि एक गौ म्हणलं तर आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री साहेबानं काल परवाच गाईला गौमातेचा दर्जा दिला आहे आणि इकडं जर बघायला गेलं तर रस्त्यावर ते तडपडून मरत आहेत का मरत आहेत आज प्लास्टिक बंदी असतानासुद्धा प्लास्टिक बंदी महाराष्ट्रात असतानासुद्धा अहमदपूर शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडं सरास उघड प्लास्टिक विकल्या हातामध्ये कॅरीबॅग गिरायकांच्या उघड दिसून येतं मग पु नेमकं नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन याच्यावर काय दखल घेत आहे आज गौवंश तस्करी म्हणजे अवैध वाहतूक शहरामधून होते त्यावेळेस एकशे बाराला कॉल केला जातो गौरक्षक ह्याच्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न केल्यास गौ गौरक्षकाला दमदाटी केल्या जाते आणि ह्याच्यामध्ये वेगळीच पद्धत दाखवली जाते समाजासमोर आता आम्ही गौरक्षण करतो का तर करतो मग तर ह्याच्यामध्ये जातीय विषय कुठून येतो हे जर प्रशासनानं रीचसर जर काम केलं तर ह्याच्यामध्ये गौरक्षकाला करायची गरज पडत नाही मग प्रशासन सध्या कुंभकर्णासारख्या झोपीसारखं सोंग घेत आहे बिलकुल प्रशासनाला समोरून उघड उघड गाड्या जातात तरीही ते कळत नाही काही दिवसापूर्व पोलीस पोलीस स्टेशनला आम्ही कळवल्याच्यानंतर किनगाव पोलीस स्टेशन तिकडून गंगाकडे पोलीस स्टेशन अहमदपूर पोलीस स्टेशनकडून सापळा रचून सनी एक वाहन पकडलं होतं आंतरराष्ट्रीय टोळी सापडली आपल्या अहमदपूरमध्ये एवढं पोलीस पुलीश प्रशासनावरनं ना काही दखल घेतली गेली का त्या प्रश्न त्यावेळेस त्याच गाईला घेतल्या गेली मग वेळोवेळी जर काही केलं तर काही जिहादी प्रवृत्तीचेच लोक समजा ना ते येतात की माझं नातलं आहे माझं हे नाही माझं ते नाही ही माझी गाडी आहे त्याची गाडी आहे औरितसर पोलीस स्टेशननं जर कारवाई केली तर कोर्टामध्ये जाऊ द्या ना का ते काय आहे ते कोर्ट न्यायालय बसले ना जे संविधानानं अधिकार दिले को न्यायालयाकडे न्यायालयानं ना सर्व गोष्टी जे करायला सांगितल्यात त्या गोष्टी स होऊ द्या ना इथल्या इथं पोलीस स्टेशन चौकशी करून सोडल्या जातं का तर दाखले आता दाखले बक, आ, ते दाखले दाखले ला ला हे दाखले नेमकं काय एखादी गाय जर या बैल पकडल्या जर गेलं गौवंश पकडल्या जर गेलं तर त्यांनी दाखले दाखवतात आणि हेच दाखले जर बघायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती या ग्रामसेवक या सरपंच हे दाखले देतं परंतु हे दाखले पन्नास रुपये त्याची काहीतरी फी आहे त्याची पावती फाडल्या जाते आणि ती दाखला दिल्या जाते गायला बघितल्या जात नाही दाखला दिल्या देताना कोर्टचं वर्णन त्यानं सांगितलं एखादी की त्या दाखला असे दाखले जे डुप्लिकेट बनावट दाखले बनवल्या जातात याचीसुद्धा चौकशी पोलिसवाल्यांनी करणं गरजेचं आहे कारण की दाखले इथं बघितल्या जाते शेतकऱ्याची आहे म्हणून सोडल्या जाते मग शेतकऱ्याची आहे का खाटी त्याला कत्तल करायला येत आहे हे बघणं लगे गरजेचं आहे कारण की पन्नास गाड्या अहमदपूर शहरामधून शेतकऱ्याच्या जर जात असतील तर त्याच्यामध्ये सर्रास पंचवीस गाड्या हे गवंश तस्करी करणाऱ्या आहेत चार दिवसाखाली धाराशाहून निलंग्यामध्ये गौरक्षकाने जी गाडी पकडली ती साडेचार टन गौमास पकडण्यात आला आम्ही सोशल मीडियावर तर पोलीस प्रशासनाला विनंती केलीच की, की एस पी साहेबांनी कमीत कमी याच्यात तपास काढून जे मांस मास्ते आला कुठून त्याच्यावर शोध घेण्यात यावा सदरील कत्तलखाना आणि ते गौमांस कत्तल करण्यात आलेल्या सर्वांना दोषींना अटक करण्यात यावी म्हणून हे केलेलं आहे मग तर ते आता प्रशासनाची भूमिका आहे की काय होणार काय केल्या जाणार आज बघायला गेलं तर बऱ्याच गायी चोरून पण जातात मिसिंग कंप्लेंट चोरीची कंप्लेंट इथं असं पाहिलं गेलं तर भरपूर साऱ्या समस्या आहेत पण एक संगोपन संगोपनासाठी तुमचं काय पुढचं पावलं म्हणून काही तयारी चालू आहे का सध्या हो आम्ही वेळोवेळी निवेदनं देतो काही आंदोलन पण करतो परंतु प्रशासन एवढं झोपलेलं आहे गावामध्ये पण आता हे जे समस्या येत आहेत भरपूर गायी देण्यासाठी लोक तयार आहेत पण त्याचं संगोपन कुठं करणं काही संस्था चालवण्याचा आपला विचार आहे हो याच्यासाठी मी गौशाळेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आम्ही गौशाळेसाठी जागा पण बघत आहे शासनाला मागणी आता आपले आमदार साहेबांना पण मागणी करणार आहे मग तर आपण जागा जर भेटली करतो परंतु आज आम्हाला जर गौशाळेची सोय झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये संगोपन झालं तर भूमिपूजन करायचं चाललंय मग आम्ही आमदार साहेबांना